स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवर टांगती तलवार, पालिका निवडणुका पुन्हा अडचणीत, पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा पार केल्याबद्दल न्यायालयात प्रकरण निर्णय सव्वीस नोव्हेंबर रोजी. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडता कामा नये. तसे झाले असेल तर निवडणुकांना स्थगिती द्यावी लागेल, असा इशारा सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी सुनावणीदरम्यान दिला होता. आता बुधवारी यासंबंधी सर्वोच्च न्यायालयात पुन्हा सुनावणी झाली. परत मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी ठेवण्यात आली आहे. राज्यातील चौतीस पैकी वीस जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्क्यांहून अधिक आरक्षण असल्याची बाब स्पष्ट झाली आहे. आकडेवारी कोर्टात सादर करण्यात आली आहे. केवळ जिल्हा परिषदाच नव्हे तर नगरपरिषदा आणि महापालिकांमध्येही अनेक ठिकाणी ही मर्यादा ओलांडण्यात आली असल्याचे यासंबंधीच्या याचिकाकर्त्यांचे म्हणणे असून त्यांनी त्याविषयीची आकडेवारीही सर्वोच्च न्यायालयात सादर केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने याचिकांवरील अंतिम निकालाच्या अधीन राहूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास मान्यता दिली होती. आता सर्वोच्च न्यायालय पुढे काय निर्णय देणार यावर या निवडणुकांचे भवितव्य अवलंबून आहे. पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडलेल्या जिल्हा परिषदा नंदुरबार शंभर टक्के, पालघर त्र्याण्णव टक्के, गडचिरोली अठ्ठ्याहत्तर टक्के, नाशिक एकाहत्तर टक्के, धुळे त्र्याहत्तर टक्के, अमरावती सहासष्ट टक्के, चंद्रपूर त्रेसष्ट टक्के, यवतमाळ एकोणसाठ टक्के, अकोला अठ्ठावन्न टक्के, नागपूर सत्तावन्न टक्के, ठाणे सत्तावन्न टक्के, गोंदिया सत्तावन्न टक्के, वाशिम छप्पन टक्के, नांदेड छप्पन टक्के, हिंगोली चोपन्न टक्के, वर्धा चोपन्न टक्के, जळगाव चोपन्न टक्के, भंडारा बावन्न टक्के, लातूर बावन्न टक्के, बुलढाणा बावन्न टक्के. फक्त पंधरा जिल्हा परिषद पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण असलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तर जाहीर झाल्या, पण त्यातील विशेषतः ओबीसी आरक्षणावर टांगती तलवार आहे. याकडे याचिकाकर्ते किरण पाटील यांनी राज्याचे मुख्य सचिव, राज्य निवडणूक आयुक्तांना पत्र लिहून अलीकडेच लक्ष वेधले होते. अनुसूचित जाती जमातींना लोकसंख्येच्या अनुपातात आरक्षण दिले जाते. ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण आहे. मात्र पन्नास टक्के मर्यादेतच निवडणूक घ्या असे आदेश न्यायालयाने दिल्यास निवडणुका रद्द होतील व ओबीसी आरक्षणावर गदा आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जाहीर झालेल्या आरक्षणामध्ये चौवेचाळीस नगरपरिषद, अकरा नगरपालिका, दहा जिल्हा परिषद आणि दोन महापालिकांमध्ये नागपूर, चंद्रपूर पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे. मात्र जिथे पन्नास टक्क्यांहून अधिक आरक्षण झाले आहे ते कमी करण्याची राज्य निवडणूक आयोगाची तयारी असून जिथे पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण आहे अशा दोनशे तेहतीस नगरपरिषद नगरपालिकांमध्ये जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार दोन डिसेंबर निवडणुका होऊ देण्यासाठी राज्य निवडणूक आयोग प्रयत्नात असल्याचे समजते.